sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात पर्यटनाचा नवा ट्रेंड अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक यांची पावले खवणे बीच खाडीपात्रातील कांदळवनाकडे वळत आहेत. कांदळवनामधून खाडी सफारी करतानाच नैसर्गिक फिश पेडिक्युअर म्हणजेच फिश स्पा याचा अनुभव पर्यटक घेत आहेत. त्याचबरोबर बारमाही वाहणाऱ्या धबधब्यातील पाण्यात वेगळा अनुभव घेतला जातो. केरळमध्ये मोठ्या प्रमाणात कृत्रिम पाण्यात मासे सोडून फिश स्पा म्हणजेच फिश पेडिक्युअरचा आनंद घेतला जातो. यापासून पाण्यातील टॉक्सिन काढण्याचा अनोखा उपाय केला जातो. मात्र खवणे येथील खवणेश्वर धबधब्याच्या ठिकाणी वाहणाऱ्या नैसर्गिक पाण्यात असणारे मासे हे नैसर्गिकरित्या फिश स्पाचा अनुभव करून देतात. तर धबधबा हा केवळ पावसातच अनुभवता येतो. मात्र खवणे येथे वाहणारा बारमाही धबधब्याचा आनंदही पर्यटक घेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.